इकडं बघा मस्तपैकी आपली प्लेटिंग झालेली आहे. कोळंबी बिर्याणी रेडी आपली. मस्त बिर्याणी, बॉईल अंडा, मस्त मसाला विसाला टाकून, लिंबू, कांदा असं आणि रायता रेडी झालेली मस्त. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज ना आई बिर्याणी बनवणार आहे. तर चला तुम्हाला बिर्याणीची रेसिपी दाखवतो, या आपल्यासोबत. तर चला आईने कोळंबी बिर्याणी बनवायला घेतले, तर चला तुम्हाला साहित्य दाखवतो. इकडे तुम्ही बघू शकता, आपण सर्वात अगोदर बिर्याणी बनवायला ना पुलावचे आपले तांदूळ घेतले, बिर्याणी राईस. इकडे बघा मस्तपैकी, आणि स्लाईसमध्ये कांदा कापून ठेवले, तो आपल्याला ब्रिस्ता बनवायचा आहे आणि नंतर ग्रेव्हीला पण कामा येईल. आणि इकडे हा बारीक कांदा कापले ना, तो आपल्याला रायत्यासाठी यूज करायचा आहे. इकडे कोळसा घेतले नंतर दम द्यायला. काही थोडे आपले बेसिक खडे मसाले आहेत, त्याच्यात लवंग आहे, मसाल्यातली वेलची, हिरवी वेलची, काली मिरी, तमालपत्र, तेजपत्ता आणि दालचिनी, चक्रीफूल, शहाजिरा आणि लवंग. इकडे आहे आपला दही. हा दही आपल्याला रायत्यासाठी आणि नंतर ग्रेव्हीला यूज होणार आहे. इकडे केसरवाला दूध, हा लेमन ज्यूस, आपण लिंबूचा ज्यूस काढून घेतले. 2 मिरच्या घेतल्या, त्याला उभ्या चिरून घेतल्यात. हा लसूण ठेचून घेतले, लसूण आणि अद्रक, आपला खडा मीठ, धना पावडर, आपला आगरी मसाला, त्याच्यानंतर आणखी मीठ घेतले, तो नंतर लागेल आपल्या रायत्यासाठी. आणि इकडे बिर्याणी मसाला शाहीचा, आणि इकडे काश्मीरी लाल पावडर, हळद, पुदिना चॉप करून घेतले, कोथिंबीर स्लाइसमध्ये टॅमॅटो चॉप केले.
कढीपत्ता.
आणि इकडे आपण कोलंबी मस्त स्वच्छ साफ करून घेतले, एकदम मस्त वरची साल साफ केले, डोका वगैरे सर्व केलं. आपल्या आमच्या आगरी भाषेत कोसा बोलतात. आणि ही जी मधली शिर असते ना, तुम्ही बघू शकता, ती काढून घ्यायची. ती कडली ना मग चांगली असतं, म्हणून आता कोलंबी आपल्या खायला असे वायदार असते, ती कडली ना मग टेन्शन नाही, पोट वगैरे दुखत नाही. बघू शकता एवढं आपलं साहित्य आहे. आणि या साईडला आपण गरम पाणी करत ठेवले राईससाठी. आणि इथं आपण नंगरी ठेवले मोठी, आणि कढीपत्ता घेतला आपला घरचा गावठी. आता आपलं पाणी तापतं इकडं, तोपर्यंत आपण कोलंबी मॅरिनेट करू. आता आणि इकडे बघा गरम मसाला सुद्धा घेतले आपण.
बरोबर लागतं.
बघू शकता आईने मस्त तांदूळ स्वच्छ पाण्यात 2 वेळा धुले. आणि हे तांदूळ धुताना ना एकदम हलक्या हातात धुवायला लागतात, नाही तर तांदूळ तुटून जातं. आता आपलं पाणी पण गरम होईल, उकळी येत चालले. आता आपण पहिले तांदूळ शिजवू, त्याच्यानंतर आपण कोळंबी मॅरिनेट करू. आता आईने ना नंगरीमध्ये तो गरम पाणी केला तो ॲड केले. आता आपण त्याच्यात तेल टाकू आणि खडे मसाले काढून ठेवले होते ते टाकू आणि थोडा लिंबूचा रस बस, आणि चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
आणि आता आपण एक उकळी घेऊ थोडी, त्याच्यानंतर आपण भात ॲड करू. तर चला आता आपण झाकण देऊ आणि उकळी आली ना मग आपण राईस ॲड करू. राईस शिजतं तोपर्यंत आपण कोळंबी मॅरिनेट करून घेऊ. इकडे बघा सर्वात अगोदर ना आपण कोळंबीमध्ये लिंबाचा रस टाकू, त्याच्यानंतर हळद टाकू. हळद आपण थोडीच टाकू, नंतर आपण ग्रेव्हीला यूज करणार आहोत. आणि आपण आता बारीक मीठ टाकू, मस्त मिक्स करून घेऊ. आता आपण 10 ते 15 मिनटं रेस्ट देऊ कोलंबीला, तोपर्यंत आपला राईस पण ओके होईल. त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही तयार करायला घेऊ आपण. तर चला आता आपण झाकण काढून बघू. बघू शकता मस्तपैकी आपल्या पाण्याला उकळी आले. आता आपण राईस ॲड करू, बासमती राईस मस्त बिर्याणीचा. आणि आपल्याला राईस ना 80 ते 90% शिजवायचा आहे, बाकी आपल्याला दममध्ये शिजून जाईल, जास्त नाही शिजवायचा. चला आपण पुन्हा झाकण देऊ. आणि कधी पण ना राईस बनवताना ना बिर्याणीसाठी 80 ते 90% शिजवायचा, बाकीची 10% 10 ते 20% असतं ना तो आपल्याला दममध्ये शिजवायला लागतं. आणि तुम्ही 100% शिजवला तर तुमचा बासमती राईस ना तो एकदम तुकडा होऊन जाईल, त्याला काही अर्थ राहणार नाही. आपला राईस होतो तोपर्यंत आपण रायता करून घेऊ. आपला रायत्यासाठी आपण कांदा पहिले चॉप करून ठेवलेला, एक बाउलमध्ये मस्त कांदा चॉप केले. आता त्याच्यात आपण दही टाकू, अर्धा किलो दही घेतले, त्याच्यातला पाव दही याच्यात टाकू आणि बाकीचा पाव आपला ग्रेव्हीसाठी ठेवायचा आहे. चला आता आपण दही ॲड करू.
त्याच्यात आपण काळे मिरी पूड टाकू आणि चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकू.
मीठ.
मस्त असं मिक्स करून घेऊ. रायता बिर्याणीवाले फक्त कांदा आणि दहीच टाकून देतात आणि मीठ, बस, बाकी काही नाही. काळा मिरी, कोथिंबीर वगैरे काही नसतं. बाहेरून आपण तो घेऊन येतो ना. आपण याच्यात काकडी पण ॲड करू शकतो, पण आपण काकडी नाही ॲड करत. मस्त इकडे बघा, सुंदर असा आपला रायता रेडी झालेला आहे बिर्याणीसाठी. जर आपल्याला बिर्याणी बनवायची आहे ना तर रायता 100% लागतंच. रायता नसेल तर बिर्याणी अधुरी आहे आणि रायता एक नंबर लागते बिर्याणीसोबत. चला आपला रायता बनवून रेडी झालेला आहे. आता आपण ना ब्रिस्ता बनवायला घेऊ. इकडे बघा, सर्वात अगोदर आईने मस्त कढाई ठेवले, त्याच्यात तेल तापत ठेवले. बघू शकता आपला राईस 80 ते 85% शिजवले आपण. आता आई मस्त येलून घेते जालींमध्ये. इकडे बघा मस्त पाणी सेपरेट झालं ना, तो मस्त सुका होईल. तर चला आपला तेल गरम झालेले आहे, आता आपण कांदा ॲड करू मस्त. आपल्याला ना थोडे थोडेच टाकायला लागतील. आता तेल वरती येतं बघा, तेल जास्त गरम झालं.
गरमच लागतं याला.
मस्त आपल्याला ना गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं मस्त, जास्त करपवायचं पण नाही. कांदा करपला ना मग ती एकदम करपलेली स्मेल येईल आपल्या बिर्याणीला. आता एवढं आपल्याला करून घ्यायचं आहे, बाकीचं हा आहे ना तो ग्रेव्हीसाठी यूज करू आपण. बघू शकता आपला कांदा बघा मस्त ट्रान्सपरंट होतले, आता कलर चेंज होत चालले. बघू शकता आपला ब्रिस्ता रेडी झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. मस्त कलर आले बघा, एक नंबर. प्लेटमध्ये काढून घेऊ आता आपण.
बघू शकता आपला ब्रेस्ता रेडी झाले, मस्त एक नंबर कुरकुरीत असा आवाज येतो बघा, एक नंबर क्रिस्पी झाले, बघू शकता.
मस्त.
तर तुम्ही बघू शकता आपण बिर्याणी यूज करायला आपण तूप घेतले, तेल पण टाकायचं आपल्याला. तर तूप आपल्याला ना नम्रताने दिले गिरगाईचा, मी घरात बनवले.
घरात बनवलेला
काही दुधाचा उखरा लावले ना, तो गिरगाईचा लावले, ती घरात बनवले मस्त बघा कलर पिवला, गाईचा तूप असतो ना तो पिवला असतो. आणि आपण पण बनवतो, तो म्हशीचा बनवतो घरी. आपण कढाई ठेवले मस्त, आता आपण गॅस पेटून घेतले. तर आपण त्याच्यात तेल आणि तूप टाकू, मस्त तूप टाकून घेऊ, थोडं तेल टाकू.
तेल थोडा,
तर चला आपला तेल गरम झाले मस्त, आता आपण खडे मसाले ॲड करू मस्तपैकी. आता परतून घेऊ. लगेचच आपण आता ठेचलेला लसूण आणि अद्रक टाकू, तो पण परतून घेऊ. आणि कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या, या हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची उभ्या चिरून घेतल्यात त्यांना.
मिरची मिरची
चला आता आपण कांदा ॲड करू, स्लाइसमध्ये कट केलेला. तर चला आपला कांदा शिजले, आता आपण टॅमॅटो प्युरी बनवले ही ॲड करू. टॅमॅटो स्लाइस करून ठेवला होता, पण नंतर त्याची आपण प्युरी बनवली. तर चला आपला कांदा टॅमॅटो सर्व रेडी झाले शिजून. आता आपण घरातले बेसिक पावडर मसाले आहेत ना ते टाकू. सर्वात अगोदर आपला घरातला आगरी मसाला लालवाला, नंतर हळदी पावडर, त्याच्यानंतर धना पावडर.
हळद थोडीच घेतले, धना पावडर,
हळद आपण कोळंबी मॅरिनेट करायला पण टाकली ना, म्हणून कमी टाकली.
गरम मसाला,
धना पावडर, गरम मसाला आणि आपलं काश्मीरी लाल पावडर कलरसाठी. त्याच्यानंतर शाही बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर थोडा खडा मीठ.
बिर्याणी,
आपण मीठ प्रत्येकात ॲड केले आणि थोडा टाकला, थोडी कोथिंबीर आणि थोडा पुदिना.
कोथिंबीर.
आपण मीठ ना चवीनुसारच ॲड केले. त्याचा मीठ आपण राईसमध्ये ॲड केले, कोलंबी मॅरिनेट केले त्याच्यात केले, म्हणून आपण थोडाच टाकला चवीप्रमाणे, नाहीतर आपली बिर्याणी खारट होईल. आपला मस्त मिक्स करून घ्यायचा. आता थोडं पाणी टाकू.
थोडा शिजेपर्यंत पाणी टाकू, मसाला मस्त शिजतो.
चला आता आपण दही ॲड करू आणि मस्त मिक्स करून घेऊ. आता प्रॉपर मिक्स करायचा, गुठली नाही राहता कामा. मस्त मिक्स करून घ्यायचा, गुठली ठेवायची नाही, नाहीतर दही फुटून जातं. काही दही मी ॲड करताना फेटून घेतात, आपण फेटून नाही घेतला, पण प्रॉपर मिक्स करायचा. बघू शकता आपली ग्रेव्हीला मस्त उकली आले बघा आणि ऑइल मस्त सेपरेट झाले. आता आपण कोलंबी ॲड करू त्याच्यात. मस्त अर्धा घंटा मॅरिनेट केली ती आपली कोलंबी, मस्त आता मिक्स करू. कोलंबी मिक्स करून झाले ग्रेव्हीमध्ये. आता आपण एक झाकण देऊ आणि 5 मिनिटं आपण एक उकली काढून घेऊ. नंतर आपल्याला राईस ॲड करायचे आहेत. बघू शकता आपण 5 मिनिटं शिजवली कोलंबी, असं 50% शिजले. आता आपण त्याच्यात थोडासा ब्रिजचा ॲड करू, बाकीचं आपल्याला नंतर वरती ॲड करायचं लेअरला. चला आता आपण मिक्स करू आणि याच्यातली ना थोडी ग्रेव्ही आपण काढू.
बंद कर.
तर चला आपण गॅस बंद केली. आता आपण कोलंबी ना थोडी ग्रेव्ही काढू, कोलंबी आणि ग्रेव्ही वरती आपल्याला लेअर द्यायचे ना त्याच्यासाठी. बघू शकता आपली ग्रेव्ही बघा मस्त वेगळी काय कलर आले, असं गरम गरम वाफा सुटल्यात.
ठेवता आता.
आता आपण लेअर देऊ राईसचा मस्त. आणि या साईडला आता आपण तवा तापत ठेवू दम द्यायसाठी. तोपर्यंत आपण सर्व लेअर देऊ आता, राईस, तूप, सर्व कोथिंबीर वगैरे, पुदिना.
हे करू का बारीक याला ना?
तर चला आता आपण एक एक करून सर्व लेअर लावू. पहिले आपल्याला राईस ॲड करायचा आहे मस्त. पहिले आपण राईसची लेअर लावू. आता आपण ब्रिस्ता ॲड करू. चला आता आपण पुदिना टाकू, पुदिना आणि थोडी कोथिंबीर ॲड करू. आणि आता याची केसरवाली दुधाची लेअर लावू थोडी, थोडा तूप ॲड करू.
त्याच्यानंतर आपण कोलंबी काढून ठेवले ना ती ॲड करू. तर चला आता आपल्याला पुन्हा राईसची फायनल लेअर ॲड करू.
थांबा थांबा.
तर चला आता राईस ॲड करू. आता आपलं सर्व राहिलेला राईस सर्व ॲड करायचं आहे. तर चला राईस ॲड केले, आता आपण तूप टाकू. त्याच्यानंतर ब्रिस्ता टाकू आणि केसरवाला दूध आहे ना तो टाकून घेऊ. शेवटला
पुदिना.
तर चला आता आपण पुदिना आणि कोथिंबीर ॲड करू. तर चला आता आपण झाकण देऊ आणि तर चला आपला तवा गरम झालेला आहे, मस्त वाफा निघतात बघा. आता आपण गॅस बारीक केले, तर त्याच्यावर आपण आपली नंगरी ॲड केले मस्त. सर्व लेअर लावून झालेत. आता आपण कोळसा एके साईडला आपण गरम करत ठेवलेला, तर त्याचा आपल्याला आता स्मोक फ्लेवर द्यायचा, मस्त तंदूर फ्लेवर येईल मस्त. तर वाटीमध्ये कोळसा ॲड केले, तो ठेवून घेऊ आणि त्याच्यात तूप टाकू. आता मस्त झाकण देऊ आणि वरती काहीतरी असं वजन ठेवू, खलबत्ता ठेवू. बिर्याणीला आपण दम दिले, 10 ते 15 मिनिटात आपली बिर्याणी रेडी होईल आता मस्त. चला 15 मिनिटं झालेत, आपण आता काढून घेऊ.
गॅस बंद करता.
गॅस बंद करू. आपली बिर्याणी रेडी झाली असेल, बघू शकता आपली बिर्याणी मस्तपैकी रेडी झालेली आहे. इकडं बघा आपला कसा राईस सेपरेट झाले मस्त खिला खिला. तर चला आता आपण प्लेटिंग करून घेऊ.
इकडे बघा मस्तपैकी आपली प्लेटिंग झालेली आहे. कोळंबी बिर्याणी रेडी आपली. मस्त बिर्याणी, बॉईल अंडा, मस्त मसाला विसाला टाकून, लिंबू, कांदा असं आणि रायता रेडी झालेले मस्त. चला या जेवायला मस्तपैकी. इकडे बघा, बघू शकता, इकडे बघा मस्त राईस बघा मस्त एकदम खिला खिला झाले, एकदम मस्त दाणेदार, एकच नंबर
तो रायता बोलतो ना त्याला, दही दही. ये रायता बघ बोलतो. चाल.
मस्त कोलंबी. चला फायनल जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी आणि इतकी बिर्याणी टेस्टी झालेली ना, जबरदस्त, पूर्ण साफ झाली, फिनिश केली सर्वांनी. आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा कोलंबी बिर्याणी, एकच नंबर होतं. तर चला फायनली ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा.